नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एक अप्रतिम दाक्षिणात्य पदार्थ बनवणार आहोत, जो आहे आपला सर्वांचा लाडका सांबर. हा सांबर फक्त Idli, डोसा किंवा वड्यासोबत नाही तर गरमागरम भातासोबत सुद्धा खूप चविष्ट लागतो. या रेसिपीमध्ये आपण सांबरला एक खास आणि खानदेशी टच देणार आहोत, ज्यामुळे त्याची चव अधिक रुचकर होईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्याच्यामध्ये आपण काय काय इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत तर हे तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण मिक्स व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत. भोपळा घेतलेला आहे, लाल भोपळा, वांगी घेतलेली आहे, ड्रमस्टिक्स घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे. तुम्हाला या भाजीची या सांबरची अशी एक वैशिष्ट्य असतं की तुम्हाला जे व्हेजिटेबल टाकायचे आहे ते तुम्ही व्हेजिटेबल भरभरून टाकू शकता, कारण की त्याच्यामुळे तो एक वेगळा टेस्ट येतो त्या भाजीला. आणि आपण इकडे घेतलेलं आहे कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे, चॉप करून घेतलेला आहे टमाटर, काश्मीरी मिरची घेतलेली आहे अख्खी, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, सांबर मसाला घेतलेला आहे एक चम्मच, एक चम्मच आपण घेतलेली आहे हळद, मस्टर्ड सीड्स, क्युमिन सीड्स घेतलेले आहेत, गार्लिक घेतलेला आहे, त्याचबरोबर आपण घेतलेला आहे लाल मिरची पावडर. हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपण चिंचेचा कोळ घेतलेला आहे. चिंच आपण पाण्यात भिजवलेली आहे, मस्तपैकी असा टेस्ट आहे बघा येईन आता ह्याचा टँगीनेस येते चिंचेनी, तर त्यासाठी आपण चिंच घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर तूर डाळ, हरभरा डाळ आणि मूग डाळ हे सगळे आपण अर्धा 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 वाटी घेतलेली आहे. आणि कुकरमधून ही डाळ आपण वाफून काढलेली आहे. जास्त काही टाईम लागणार नाही आहे, 5 शिट्ट्या फक्त घेऊन घ्यायच्या आहेत करून आपल्याला, आणि आपल्याला सुरुवात करायची आहे. आता चला सुरुवात करूया फटाफटमध्ये. आपण 2 चमचे तेल घेतलेले आहे आपल्या सांबरसाठी आणि त्याच्यामध्ये आपण क्युमिन सीड्स आणि मस्टर्ड सीड्स टाकलेले आहेत. त्याचबरोबर आपण टाकलेला आहे लसूण, लसूण आपण ठेचून टाकलेला आहे, त्याचा म्हणजे स्वाद चांगला त्या तडक्यामध्ये शिरावा. आणि ह्याच्यामध्ये आपण हे चांगले ब्राऊन होऊ द्यायचे आहेत लसूण. आणि त्याचबरोबर आपण टाकलेलं आहे कडकडून कढीपत्ता आणि हिरवी मिरची, चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त असा सुगंध सुटलेला आहे, सुगंध पूर्ण दरवळत आहे घरभर. कोणाकोणाला इथे सांबर आवडतं आणि दाक्षिणात्य पदार्थ खायला आवडतात त्यांनी जरूर कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये करायला विसरू म्हणजे कळवायला विसरू नका. तर त्याचबरोबर आपण टाकलेला आहे कांदा. कांदा बघू शकता तुम्ही चॉप करून टाकलेला आहे. तर चांगला हा फ्राय करून घ्यायचा. आणि आपण टाकलेले आहेत या हिरव्या अख्ख्या काश्मीरी मिरच्या, ते म्हणजे ह्याला फक्त असं म्हणजे टेस्ट यायला, त्याचा अर्क उतरायला. तर तुम्ही हे चांगलं असं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कांदा आपल्याला थोडा गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. तर हे सर्व लवकरात लवकर होण्यासाठी आपण इथे ॲड केलेलं आहे मीठ चवीनुसार. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत हळद. ही हळद आपण चांगली मिक्स करून घ्यायची आणि थोड्या वेळ आपल्याला थांबायचं आहे. तर कांदा ब्राऊन झाला आहे तर बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपण टाकलेला आहे हिंग. हिंग चिमूटभर घेतलेला आहे टेस्ट येण्यासाठी.
सांबर तर माझंच भरपूर फेवरेट आहे. त्याचबरोबर आपण इथे आता टाकलेला आहे टमाटर. तर टमाटर आपण ॲड करून घेतलं आहे. टमाटर केव्हा ॲड करायचं? कांदा जेव्हा फ्राय होईल, पूर्णपणे गोल्डन ब्राऊन होईल, तेव्हा आपण टमाटर ॲड करायचं आणि आपल्याला टमाटर गळू द्यायचं आहे. त्यासाठी पण आपल्याला 3 ते 4 मिनटं लागणार आहे. तर आपल्याला हे टमाटर गळून द्यायचं आहे मस्तपैकी. हे सगळं व्हेजिटेबल्स आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे फर्स्ट ऑफ ऑल आणि त्याच्यानंतर आपण ॲड करणार आहोत दुसरे इन्ग्रेडियंट्स. तर त्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे सांबर मसाला. मस्तपैकी ना 1.5 चमचा सांबर मसाला टाकलेला आहे आपण ह्याच्यामध्ये. सांबर मसाला तुम्हाला कुठेही भेटू शकतो मार्केटमध्ये, तर तुम्ही जरूर आणू शकता मार्केटमधून. सांबर बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर ही पद्धत ही आम्ही आमच्या घरी कशी बनवतो आणि भरपूर काळापासून आम्ही आमच्या घरी कशी बनवतो ती तुमच्याबरोबर शेअर करत आहोत. आपण टाकलेले आहेत सांबर मसाला भरभरून, मस्तपैकी असा सुगंध सुटलेला आहे, सांबरचा वास येत आहे पूर्ण घरभर. इडलीबरोबर, भाताबरोबर, डोशाबरोबर तुम्ही खाऊ शकतात आणि हे मस्तपैकी होममेड केलेले आहे सांबर. हे बघा, हे आपण टाकलेले आहे व्हेजिटेबल्स, ड्रमस्टिक्स टाकलेले आहेत, म्हणजे शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत, वांगी टाकलेली आहे आणि हा लाल भोपळा टाकलेला आहे. याच्याबरोबर आपण अजून पण जे कोणते व्हेजिटेबल्स असतात ते पण टाकू शकतो. फॉर एक्झाम्पल आपण टाकू शकतो कॅरेट्स टाकू शकतो आणि कैऱ्या टाकू शकतो. तुम्हाला जे वाटेल ते टाकू शकतात, म्हणजे सांबारसाठी जे उपयुक्त आहे. तर वांगी आपण टाकलेली आहे, लाल भोपळा टाकलेला आहे आणि ड्रमस्टिक्स टाकलेले आहे. तर हे मेजरली वापरले जातात आणि त्याचबरोबर हे चांगलं आता मस्तपैकी ना ह्याला प्रत्येक भाजीला असा मसाला चिकटला पाहिजे, एकजीव झालं पाहिजे आणि रेसिपी चांगली मसाले आणि भाजी ह्यांच्यामध्ये एकदम मिक्स झाली पाहिजे. तर तुम्ही बघू शकता चांगल्यापैकी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि फटाफट होणारी डिश आहे, जास्त काही टाईम लागत नाही. सगळ्या गोष्टी आपल्याला प्रिपेअर करून ठेवायच्या आहेत, that's it. जास्त काय मग त्याच्यानंतर टाईम लागत नाही आहे. तर ही लंचसाठी आणि डिनरसाठी मस्तपैकी एक उपयुक्त डिश आहे. तुम्ही मॉर्निंगसाठी पण बनवू शकता, पण त्यासाठी आपल्याला लवकर उठावं लागेल किंवा रात्रीच आपल्याला प्रिपरेशन करून ठेवायला लागेल. आता हे आपण बॉईल केलेली डाळ आपण कुकरमधून टाकलेली आहे ह्याच्यामध्ये. आता फक्त हे मिक्सचर जे आहे आपल्याला हलवून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि कोणाकोणाला इथे सांबर, मेदूवडा, Idli आवडतं? तर माझं तर सगळ्यात फेवरेट आहे साऊथ इंडियन फूड म्हटलं तर मला तर माहिती आहे मेजॉरिटी ऑफ लोकांचं हे एक बोलतात ना की कम्फर्ट फूड आहे असं बोलू शकतात. तर माझं हे मी पण त्यातला एक आहे. तर सांबर हे आम्ही आमच्या पद्धतीने असं बनवतो. त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे 1 कप पाणी. तर पाणी टाकून घ्यायचं, मस्तपैकी अशी ग्रेव्हीसारखी कन्सिस्टन्सी आली पाहिजे, त्यातच काहीतरी मजा आहे. आता आपण टाकलेलं आहे चिंचेचा कोळ. चिंच आपण एकदम स्क्वीज करून घेतलेले आहे, एकदम असं म्हणतात ना की निचोडून घेतलेली आहे. त्याच्यातला सगळा अर्क आता ह्या चिंचेच्या कोळामध्ये उतरलेला आहे आणि आपण ह्या रस्स्यामध्ये टाकलेला आहे. तर रस्सा चांगला बॉईल झालेला आहे. तर हे आपलं इंटरवल झालेलं आहे, तर ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. अजून 5 मिनटं आपल्याला ही गॅसवरती ठेवायची आहे. ओके, हे आपण टाकलेलं आहे कोरिअँडर, कोथिंबीर टाकलेली आहे बेसिकली. आणि ही आता अजून 5 मिनटं आपल्याला झाकण लावून वाफून घ्यायची आणि फटाफटमध्ये आपल्याला ही एका डिशमध्ये सर्व करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त फक्कड अशी खमंग अशी सांबर झालेला आहे. तर ही आपण खाऊ शकतो भाताबरोबर, चपातीबरोबर, ह्याचा टेस्ट एकदम चांगला येतो. तर तुम्ही ही असं नाही आहे की Idli नाही आहे, Vada नाही आहे किंवा काय बोलतात ते डोसा नाही आहे. तुम्ही ही भाताबरोबर पण खाऊ शकता, तुम्ही भाकरीबरोबर पण खाऊ शकता, तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता. हे घरात बनवलेलं डिश आहे, तर तुम्ही हे घरातलं डिश तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर पण खाऊ शकता. त्याचा काहीच असं काही रूल नाही आहे, खाण्याची गोष्ट आहे. सांबरचा टेस्ट एकदम टँगी झालेला आहे, मस्त अशी चव आलेली आहे, प्रत्येक भाजी शिजलेली आहे. ती ड्रमस्टिक असो, लाल भोपळा असो किंवा वांगी असो, ती चिंच बघू शकतो, सॉरी तुम्ही मिरची बघू शकतात काश्मीरी, ती पण आपण फ्राय करून त्याच्यावर तडका टाकलेला आहे आणि मस्तपैकी तयार झालेली आहे. तर जरूर ही डिश करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका.